आमचाच धर्म चांगला आणि त्यासाठी मग दुसऱ्याच्या धर्माला नावं ठेवणं किंवा कमी लेखणं, याच्यामुळेच हे आध्यात्मिक स्वास्थ्य आणखी बिघडत जातं.
हं. इथे एक पॉइंट मला स्पेशली विचारावासा वाटतो. तुम्ही जे म्हटलं की आत्म्याचं ओरिजिनल नेचर पीस, शांती, जर हा नेचर प्रत्येक धर्माच्या लोकांनी अडॉप्ट केला तर ॲटोमॅटिकली एकमेकांच्या धर्माला रिस्पेक्ट देणं सुरू होईल, जे आज नाही आहे आपण पाहतोय.
हो, कारण बघा, आत्म्याचा मूळ जो धर्म आहे किंवा मूळ जो स्वभाव आहे तो तसं तर आपण म्हणतो की आत्मा ही सात्विक आहे, म्हणजे आत्म्यामध्ये 7 गुण आहेत, सगळ्यांच्यामध्येच हे ओरिजिनली आहेत, जे आपल्याला लहान मुलांमध्ये बघा प्रकर्षाने जाणवतात.
हं. हं, हं. ओके. बरं. हं, हं. हं, हं.
कारण लहान मुलं म्हणजे अगदी आत्म्याच्या सगळ्या गुणांना इमर्ज करणारी असतात.
हं.
जसे जसे आपण लहानाचे मोठे होतो हळूहळू ते आपले मूळ गुण दबले जातात आणि अनेक वातावरणाच्या आणि इतर गोष्टींच्या प्रभावामुळे आपण नको असलेल्या गोष्टी अडॉप्ट करतो आणि म्हणून अस्वस्थ होतो.
हं. बरोबर आहे.